तर नमस्कार मित्रांनो, मी Subhash vanage, स्वागत आहे तुमचं आजच्या एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. आता आपण पाहतोय ह्या साईडला शेती शेतीसाठी सुरुवात झालेली आहे आणि आम्ही माझ्या घराशेजारचे जे शेत आहे, जी शेतीसाठी लागणारी जी लागवड आम्ही जे करतोय, ते इथे आज मोटर मागवलेली आहे, म्हणजे जे ट्रॅक्टर जे नांगरून देणार आहे आपल्याला ते मागवलेलं आहे. हे बघा, ह्या साईडला ही प्रोसेससुद्धा आपल्याला बघता येईल. आणि त्यानंतर आज आपण लावणी लावणार आहेत, म्हणजे जे चिखल ती मशीन आहे, टॅक ट्रॅक्टर, ते ल पूर्ण माती भिजवणार आहे, चिखल पाडणार. चिखल पाडल्यानंतर आपण लावणी जी लावतो ती लावणी आज इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि आपण किती लोकं असतील इथे लावणी लावण्यासाठी. आणि माझं घर बघा, इथेच घर आहे आणि या घराशेजारी जी इथे लावणी करतोय, तिथे समोरच्या साईडनं छोटी वहाळ म्हणजे जे छोटा पर्या तो वाहतोय. तर आज आपल्याला खूप मजा येणार आहे इकडे लावणी लावताना. बघूया, इकडे पाणीसुद्धा सोडलेलं आहे. त्याच्यानंतर तो ट्रॅक्टर वगैरे आता कसा चालवायचा आहे, कसा ऑपरेट करायचा आहे ते आपल्याला बघता येईल. हो,
हा फार करते, आवडत नाही. हा आवडत नाही. हो म्हटलं असतं असं एकदा हे करून घे, नंतर आहे ना असं मोडलं सुद्धा तरी ते त्यांना लावायला जाईल.
इकडे पण आला असतो इथे.
तरी म्हणजे चढत नाही का इथं घातलं नाही. हे नको तिथे. इथंच म्हटलं इथं काही झालं नाही बरोबर इथं.
लावला असता.
अरे भाऊ खातात घरी नाही तुले. आता एवढ्या माणसा पुरवतो नको काय भात बेंडका गेमका नको बेंडका आहे तर पुन्हा नाही. अगं त्याला कच्चा आणला असता, दुसरा आणले मग आई हिरवा. झाला. ए, वाय, वाय, वाय. भाऊ ना जरा, ए. हो, दोन तीन तुझं. घ्या, घ्या, हो, घ्या.
तर मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत लावणी आणि ही लावणी आहे भाताची. म्हणजे जे आपण राईस वगैरे खातो त्या त्याचं जे भात म्हटलं जातं आपण, तो भात इथे आता आपण लावताना सर्व माझ्या ज्या घरच्या वगैरे माझे नातेवाईक आहेत सगळे, ते इकडे लावणी लावताना दिसतात. ट्रॅक्टर जो चिखल पाडत आहे आणि चिखल पाडल्यानंतर ते लोक ला लावणी लावत येणार आहेत. म्हणजे भाताच्या ज्या चार चार कांड्या असतात त्या रोपं या चिखलामध्ये टोवायची आहेत आणि ती आपल्याला सुरुवातीला कसं चिखल करावी लागते, त्याच्यासाठी हे बघा इथे ट्रॅक्टर आहे ना, आणि वरून तिकडून पाणी सोडलेलं आहे. त्या साईडने तुम्हाला तिथे दाखवलं, ते कोपरा बघा, तिथून पाणी सोडलंय, ते पाणी इथे चिखल पाडण्यासाठी लागतं आणि ते चिखल एकदम रेडी झाली की आपण ते भाताची रोपं किंवा आव आवे असतात ते लावायचे. तर तशी ही प्रोसेस आता आपण बघूया जरा. नंतर मग हा एक छोटा चोंडा इथे, तो चोंडा इथे लावणी लावून होणार आहे.
पाड्यांना त्याला लावा मी असा पण
हा
हे थोडी कोणाचे येत आहे.
तिकडं पण जाते.
सर्व लावणी लावून झालेली आहे. हा वरचा एक सोंडा मोठा तो पण लावून झालेला आहे. त्याच्यानंतर हा एक छोटा आला, हा पण लावून झालेला आहे.
नाही बा बांधाची नाही लागत.
हां, तर दोन्ही चोंडे आम्ही लावलेले आहेत. सर्व लावणी सर्व लावून झालेली आहे. माणसांना उद्या पार्टी, जोरात पार्टी असणार आहे. माणस माणसांना पार्टी ठेवायची होती आज, पण कोणाचा उपवास आहे, कोण मला नको बोलते, कोण काय, असं सगळं चाललेलं आहे. तर आपण आता त्या सर्वांना रविवारी, रविवार म्हटलं की कोणाचा उपवास नसतो, तर रविवारी या सगळ्या लोकांना जेवायला आपण बसवायचं मस्तपैकी, त्यांच्याबरोबर एक पार्टी करूया. आणि ही इथे लावणी आपली आजची संपलेली आहे. तो मित्रांनो बाय.